नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजच्या फ्रंट पेज या कार्यक्रमात मी साहिल तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर वेगवेगळे विषय आहेत, प्रुडंट मीडियाच्या सगळ्या वृत्तपत्रांच्या फ्रंट पेजचा आणि इतर बातम्यांचा आपण आढावा घेणार आहोत. सुरुवातीला जाऊया प्रुडंट मीडियाचा एकमेव मराठी पेपर तो म्हणजे गोवन वार्ता. ह्या पेपरकडे आपण जाऊया. त्यांनी महत्त्वाच्या ज्या घडामोडी आणल्या आहेत त्याच्या संदर्भातील आपण ज्या महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्यांच्यावर आपण भाष्य करण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीची अत्यंत महत्त्वाची बातमी, सगळ्यांना काल सगळ्यांचं लक्ष होतं ते सुप्रीम कोर्टच्या एका महत्त्वाच्या जजमेंटवर आणि काल त्या संदर्भातील सुनावणी जी होती ती झाली आहे, ती म्हणजे ई बॉन्डच्या संदर्भात. खरं तर केंद्र सरकारला एक मोठा धक्का आहे. विश्लेषणात्मक बातम्यांच्यावर या बातमीवर आपण चर्चा करणार आहोत. ही एक महत्त्वाची बातमी गोवन वार्ता या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे. त्यानंतर त्यांची कॉर्नर स्टोरी एक महत्त्वाची आहे, ती म्हणजे मराठा आंदोलनाच्या जी संदर्भातील जे पुन्हा एकदा जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू झालं आहे त्या संदर्भातील एक महत्त्वाची जी कॉलम त्यांनी छापून आणलेला आहे. जमीन हडप प्रकरणी ईडीकडून गोव्यात दोघांवर कारवाई, ही खरं तर एक इंटरेस्टिंग बातमी आहे आणि एक्सक्लुझिव्ह गोवन वार्ता या वृत्तपत्रावर छापून आणलेली आहे. या संदर्भातील विश्लेषणात्मक आढावाच आपण घेणार आहोत. अयोध्येतील का आपल्याला माहीत आहे, काल अर्ध मंत्री सग मंत्रिमंडळ त्यानंतर अर्धे आमदार जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या सह अयोध्येत गेले, रामलल्लाचे दर्शन घेतलं, त्यांच्याबरोबर केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ होते आणि या संदर्भातील एक महत्त्वाची बातमी जी आहे ती गोवन वार्ता या वृत्तपत्राने आपण आणलेली आहे. या बातमीवर आपण विश्लेषणात्मक आढावा घेणार आहोत, त्यांचा सगळा प्रवाह जो आहे त्याच्यावर आपण बोलणार आहोत. त्यानंतर अपघाती जे मरण मरण पावतायत त्यांच्यासाठी जी नुकसान भरपाई आहे त्यात आता वाढ केलेली आहे. ही एक महत्त्वाची बातमी आहे. खरं तर तीन लाख रुपये जी होती ती कुठेतरी जी अपघाती नुकसान भरपाई होती, पण आता ती दहा लाखांवर पोहोचलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच जे अपघाती मरण ज्यांना होते त्यांच्या कुटुंबांना ही मोठा आधार देणारी घटना आहे. सरकारी नोकऱ्यांचं आमिष दाखवून एकतीस लाखाचा गंडा घातल्याचं एक प्रकरण काल दक्षिण गोव्यात झालं आणि त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी गोवन वार्ता या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे. या बातमीकडे आपण विश्लेषणात्मक जाणार आहोत. त्यानंतर बलात्कार प्रकरणी युवकाला दहा वर्षाचा कारावास. खरं तर ही एक इंटरेस्टिंग आणि जुने गोवे येथील एक रजि केस रजिस्टर झाली होती दोन हजार अठरा साली, त्याच्या संदर्भातील एक सुनावणी झाली होती आणि त्या सुनावणीच्या संदर्भात हा हा जो आहे तो निकाल जारी करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातील ही महत्त्वाची बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे. त्यानंतर अँकर स्टोरी पुन्हा एकदा आहे. सी सी टी व्ही आणि प्रदूषण मोजणारी यंत्रणा खडी क्रेशरच्या परिसरात आवश्यक आहे अशा तऱ्हेचे निर्देश जे आहेत ते देण्यात आलेले आहे. या संदर्भातील महत्त्वाची बातमी गोवन वार्ता या वृत्तपत्राने आपल्या फ्रंट पेजवर आणलेली आहे. आपण the Goan या वृत्तपत्राकडे जात आहोत. The Goan या वृत्तपत्राने पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टची जी काल सुनावणी होती, जे हिअरिंग होतं त्या संदर्भातील महत्त्वाची आपली हेडलाईन जी आहे ती छापून आणलेली आहे. त्यानंतर दहा त्यानंतर त्यांनी महत्त्वाची एक जी म्हणजे जे सात महत्त्वाचे जे पुरातत्व जे ज्या प्लेसेस आहेत त्या प्लेसेसचे कुठेतरी पुरातत्व आणि पुराभिलेख खात्याच्या अंतर्गत ज्या स्थळांचं कुठेतरी जतन करण्याच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर स्मार्ट सिटीच्या संदर्भातील एक महत्त्वाचा कॉलम त्यांनी आणलेला आहे, तो म्हणजे सोलर सोलर जे पॉवर जनरेशन आहे त्या संदर्भातील महत्त्वाचा निर्णय आहे. काल अंजुना येथील ज्या पाच जी बेकायदेशीर रेस्टॉरंट म्हणा किंवा जे द ज्या समुद्रा कि किनारे भागात जी अवैध बांधकामं आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. पाच जी अवैध बांधकामं आहेत त्यांना सील करण्यात आले आहे. त्या संदर्भातील एक महत्त्वाची जी घडामोड जी आहे ती छापून आहे. त्यानंतर एस टीच्या संदर्भात एस टी एस सीच्या संदर्भातील एक महत्त्वाची घडामोड आहे आणि त्या संदर्भातील आपण विश्लेषणात्मक आढावा जो आहे तो घेणार आहोत. त्यानंतर त्यांनी अँकर स्टोरी आपली आणलेली आहे ती म्हणजे huge quality of liquor seize in Canacona. खरं तर ही एक महत्त्वाची बातमी आहे. काणकोण येथील जी गेट आहे तिथे मला वाटतं तब्बल नऊ लाखाचा जी दारू आहे ती जप्त करण्यात आली आहे. या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी गोवन the Goan या वृत्तपत्राने छापून आणलेले आहे. आपण भांगरभूंय या वृत्तपत्राकडे जाऊया. भांगरभूंय या वृत्तपत्राने आपली जी हेडलाईन छापून आणलेली आहे ती जर आपण बघायला गेलो तर खरं तर ती हेडलाईन आहे खडी क्रेशर च्या संदर्भातील जे सी सी टी व्ही आणि जे प्रदूषण नियंत्रण जे मीटर जे आहेत ते कुठेतरी लावण्याच्या संदर्भातील महत्त्वाचा निवाडा आहे आणि जी महत्त्वाची कुठेतरी मार्ग त्यांना निर्देश दिले आहेत त्या संदर्भातील ही एक महत्त्वाची बातमी the Bhangarbhuin या वृत्तपत्राने आपली हेडलाईन छापून आणलेली आहे. त्यानंतर त्यांनी कॉलम स्टोरी आणलेली आहे ती म्हणजे जे अयोध्येतील मुख्यमंत्र्यांचे महत्त्वाचं विधान विश्लेषणात्मक बातमी आपण ज्यावेळी घेणार आहोत त्यावेळी ह्याही बातमीकडे आपण जाणार आहोत. त्यानंतर फारुख अब्दुल्ला यांनी कुठेतरी स्वबळावर लढणार असल्याचं काल विधान केलं आहे. खरं तर इंडिया आघाडीची मोठी फळी एक तयार केली होती, मात्र नितीश कुमार, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सरकार समवेत भाजपला कुठेतरी समर्थन दिलं आणि त्यानंतर इंडिया अलायन्स जे आहे ती त्यात फूट पडली. एका बाजूला ममता बॅनर्जी आणि आपच्या संदर्भातील महत्त्वाचे जी घडामोडी जी आहे ते चालू आहे. पंजाब असो, बंगाल असो, त्या दिल्ली असो, या संदर्भातील जे खाते वा जे उमेदवारी वाटप जे आहे त्या संदर्भातील जे चर्चा आहे त्या वेगवेगळ्यांना उधाण येतं आहे आणि वेगवेगळ्या घडामोडी ज्या आहेत ते दिवसेंदिवस घडत असतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता इंडिया अलायन्समध्ये सामील असलेले फारुख अब्दुल्ला जे होते ते क काश्मीर येथील रिप्रेझेंटेटिव्ह होते, त्यांनी आता स्वबळावर निव निवडणूक लढवणार असल्याचं एक महत्त्वाचं विधान काल केलं आहे. त्यामुळे कुठंतरी इंडिया अलायन्सला काहीच आधार उरलेला नाही आहे यात स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर त्रिपुरा येथील कॉलेजमध्ये सरस्वती पूजनावरून वाद जे आहे तो काल झालेला आहे आणि त्या संदर्भातील महत्त्वाचं जी बातमी जी आहे ती कुठेतरी आपण छापून आणलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर रस्ते अपघात योजनेच्या संदर्भातील म्हणजे ती योजना आखलेली आहे, जी ज्या योजनेत जे नुकसान भरपाई वाढ केलेली आहे त्या संदर्भातील महत्त्वाची योजना आहे, बातमी आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाची बातमी याच भांगरभुई वृत्तपत्राने छापून आणलेले आहे. बेतूल नाणूस किल्ल्याच्या बरोबर सात स्थळांचं जतन करणार असल्याचं ही एक माहिती आहे, बातमी आहे. आणि खाली त्यांनी अँकर स्टोरी छापून आणलेली आहे, ती म्हणजे मडगाव येथील बाल साहित्य परिषद झाली आणि त्या संदर्भातील बा परिषद होती, त्यात सलील कुलकर्णी होते. त्यांनी महत्त्वाचं विधान केलेलं होतं की जे मुलं आहेत त्यांना व्यक्ती बनवण्यासाठी प्रयत्न करा अशा तऱ्हेचं विधान केलं होतं आणि त्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत ह्या वृत्तपत्राने छापून आणलेल्या आहेत. आपण कोकण साद या वृत्तपत्राकडे जर गेलो तर राष्ट्रवादीचे दादा अजित पवार खरं तर काल एक महत्त्वाचा निकाल जो होता तो जे त्यां सभापती नार्वेकर जे आहेत त्यांनी महत्त्वाचा निकाल दिला होता, ते म्हणजे जी राष्ट्रवादी आहे ती अजितदादांची अशा तऱ्हेचं त्यांनी विधान केलं होतं. आणि अजित पवारांची जी राष्ट्रवादी आहे याच्या संदर्भातील जे निवडणूक आयोगाने <clears throat> आपली तपशीलवार जी माहिती होती किंवा तपशीलवार जो निकाल होता तो दिला देण्यात आला होता. त्यानंतर शरद पवार गटांनी जे चिन्ह आणि पार्टीचं पक्ष पक्षाचं नाव कुठेतरी बदललं होतं आणि या संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर महत्त्वाच्या ज्या सिंधुदुर्गातील देवबाग येथील घराला आग असो किंबहुना अनेक ज्या बातम्या ज्या आहेत ज्या सिंधुदुर्ग ता जिल्ह्यातील आहेत त्या संदर्भातील महत्त्वाच्या ज्या घडामोडी ज्या आहेत त्या को कोकण साद या वृत्तपत्राने छापून आणलेल्या आहेत. आपण छोटासा ब्रेक घेत आहोत, त्यानंतर विश्लेषणात्मक आपण सगळ्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत.
Panchamruta Rice presents Food Mania.
गोंयांतले सगळ्यात विस्वासपात्र दिसाळें भांगरभूंय. सत्य आनी ताज्यो खबरो, वास्तव विश्लेशण, सडेतोड अग्रलेख, झगझगीत आयतार पुरवणी हांणी भरिल्लो भांगरभूंय. वेगान लोकप्रिय जायत आशिल्ले आमच्या गोंयचे दिसाळे भांगरभूंय मेळपा खातीर तुमच्या लागींच्या एजंटा कडेन संपर्क करात. उत्तर Goa Sagar nine nine double two six nine one five double zero. दक्षिण Goa Mangesh double nine double two five eight two seven double zero.
नमस्कार, ब्रेकनंतर मी साहिल तुमचं पुन्हा एकदा फ्रंट पेज या कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत करतोय. द गोवन वार्ता या वृत्तपत्राकडे आपण जात आहोत आणि गोवन वार्ता या वृत्तपत्राच्या ज्या महत्त्वाच्या बातम्या आहेत त्यांचा विश्लेषणात्मक आढावा घेत आहोत. खरं तर सगळ्यांचं लक्ष होतं काल ते सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे आणि सुप्रीम कोर्टाचं ई बॉन्डच्या संदर्भातील महत्त्वाचा निकाल झालेला आहे. ती म्हणजे ई बॉन्ड जे आहे तो अवैध असून जे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे किंवा सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिले आहेत ते खरं तर आहेत ते जी राजकीय पक्ष आहे किंबहुना जे सरकार आहे, केंद्रीय सरकार आहे, त्यांच्यासाठी एक मोठा धपका देणार आहे. आता ई बॉन्ड नेमकं काय, तर हा आपण प्रकार जो आहे तो समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ई बॉन्ड ही एक योजना दोन हजार अठरामध्ये स्थापन करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत जे राजकीय पक्ष आहेत त्यांना डोनेशन देण्याच्या संदर्भातील ही योजना होती. जे डोनेटर्स आहेत त्यांची कुठेतरी नावं जी आहेत ती गोपित ठेवण्यात आली येत होती आणि जे डोनेटर्स आहेत ते आपल्या पक्षाला एखाद्या कुठल्या तरी समर्थनार्थ पक्षाला करोडो रुपयाने कुठेतरी जी आहे ते फंडिंग करत होते. अशा तऱ्हेचं महत्त्वाची जी ई बॉन्ड हा जो प्रकार आहे, आता ह्या नेमका प्रकार जो आहे तो सुप्रीम कोर्टात चॅलेंज करण्यात आला होता. कारण सरकारचं म्हणणं होतं की काळा पैसा थांबवण्याच्या संदर्भातील ही महत्त्वाची जी आहे ती यंत्रणा आहे. मात्र आपण जर बघितलं तर विरोधकांनी याच्यावर कुठेतरी एक आक्षेप घेतला होता. त्यानंतर हा प्रकार जो आहे तो सुप्रीम कोर्टात गेला होता. काल महत्त्वाचा निकाल झाला आहे, त्यांनी जो ई बॉन्ड आहे तो अवैध करण्यात आलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचा निकाल जो दिलेला आहे तो म्हणजे जी जे पैसे आपल्याला येत आहेत किंवा जे पैसे पाक पक्षाला येत आहेत त्या सगळ्याचं मोजमाप लोकांना देणं अत्यंत गरजेचं आहे. अशा तऱ्हेचं महत्त्वाचं जे विधान जे होतं ते काल सुप्रीम कोर्टाने निकालात दिलेलं आहे. ही एक महत्त्वाची घडामोड झालेली आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले आहेत ते जर आपण बघायला बघायचं गेलं तर ई बॉन्ड जारी करणे बँकांनी ताबडतोब थांबावे ही एक महत्त्वाचं ते कॉलम जो आहे तो त्यांनी दिलेला होता, जो निकालात त्यांनी महत्त्वाचा मुद्दा काढला होता. त्यानंतर बारा एप्रिल दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत किती ई बॉन्ड खरेदी करण्यात आले आहेत त्यांच्या तपशीलवार एस बी आयने निवडणूक आयोगाला द्यावं या संदर्भातील एक महत्त्वाचा जो होता तो त्यांनी कुठेतरी कन्क्लुजनात आपला मुद्दा मांडला होता. दोन हजार बावीस बारा दोन हजार एकू बारा एप्रिल दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत राजकीय पक्षाने किती ई बॉन्ड्स पैशाच्या रूपांतर केले याच्या तपशीलवार माहिती द्यावी या संदर्भातील एक महत्त्वाचा जो होता त्यांनी मुद्दा मांडला होता. त्यानंतर निकालापासून तीन आठवड्याच्या आत ही माहिती देण्यावी आणि तेरा मार्च रोजी निवडणूक आयोगाने ही माहिती प्रसिद्ध करावी अशा तऱ्हेचं एक कुठेतरी महत्त्वाचा निर्णय दे जो आहे तो आदेश दिलेला आहे. आणि ज्या इलेक्ट्रॉनिक ब जे इलेक्ट्रॉलियल बॉन्डची वैधता पंधरा दिवसाच्या आत आहे, जे राजकीय पक्षांच्या पैशाचे रूपांतर केलेलं नाही ते बोर्डच्या पक्षाकडून खरेदी करण्यात परत करण्यात यावे अशा तऱ्हेचं जे होतं ते महत्त्वाचे आदेश जे आहेत ते सुप्रीम कोर्टाने काल देण्यात आलेले आहेत. खरं तर ही एक महत्त्वाची घडामोड काल अख्ख्या भारतीयांचं लक्ष होतं. सरकारला मोठा धक्का आहे. दुसऱ्या बातमीकडे आपण जात आहोत, जी खरं तर गोव्यासाठी महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे जमीन हडप प्रकरणात ईडीकडून गोव्यात दोघांवर कारवाई आणि ते दोघं कोण, तर एक मुख्य सूत्रधार विक्रम शेट्टी आणि राजकुमार मैथी हे जे आहे ते दोन दोघा जणांना अटक करण्यात आली होती, ताब्यात घेण्यात आलं. आता हा नेमका प्रकार काय, तर जमीन हडप प्रकरण आपल्याला माहीत आहे गोव्यात मोठ्या प्रमाणात जणी जमीन हडप प्रकरणाची जी आहे ती कारवाई होती आहे. सर राज्य सरकारने दोन हजार एकोणीस दोन हजार बावीस साली पंधरा जून दोन हजार बावीस साली महत्त्वाचा निर्णय घेला होत घेतला होता. एस पी निधीन बालसन यांच्या नेतृत्वाखाली एस I T स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर मला वाटतं साठच्या घरात काहीतरी जे जमीन हडप प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे, प्र प्रकरणं जी आहेत ती उघडकीस आलेली आहेत. अनेक प्रकरणं जी आहेत ती सध्या कोर्टात पेंडिंग आहेत. अनेक प्रकरणांचा निकाल झालेला आहे. त्यानंतर के व्ही जाधव यांचा जो महत्त्वाचा जो दस्तावेज जो होता किंवा निकाल जो होता त्या संदर्भातील महत्त्वाची जी रूपरेषा होती ती कॅबिनेटमध्ये दाखल करण्यात आली आहे. या संदर्भातील एस जे एस I टीच्या संदर्भातील जो रिपोर्ट होता त्या संदर्भातील सगळ्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठे बैठकीमध्ये हा जो आहे तो विश्लेषणात्मक आढावा सरकारने घेतला होता. मात्र ईडी यावी, ईडीने कारवाई करावी हे मोठं गंभीर विषय होता आणि हा गंभीर विषय जर आपण बघितलं तर खरं तर या बातमीमध्ये कॉलम छापून आणलेला आहे तो म्हणजे कुठली जमीन किती गेली आहे या संदर्भातील महत्त्वाचं जो आहे तो त्यांनी कॉलम छापून आणलेला आहे. त्यात हंजुणा येथील मला वाटतं दहाच्या वर सर्वे नंबरमध्ये त्यांचं जमीन जी आहे ती हडप करण्यात आली आहे. आसगाव येथील दहाच्या वर, त्यानंतर ना नेरूर, पर्रा, कळंगूट, घोगळ, मडगाव ह्या महत्त्वाच्या गावांमधून जमीन हडप प्रकरणाची जी प्रकरणं जी आहेत ती वारंवार पुढे आलेली दिसून येत आहेत. ब महत्त्वाची बातमी आपण पुढे जाऊया ती म्हणजे मुख्यमंत्री Pramod Sawant मंत्रिमंडळ आणि आमदारांना घेऊन काल अयोध्येत गेले. मोपा विमानतळावरून सकाळी सात वाजता ते निघाले. त्यानंतर दहा वाजताच्या आसपास ते अयोध्येत पोहोचले. अकरा वाजता त्यांनी सगळ्या मंत्रिमंडळांना आणि आमदारांना घेऊन रामलल्लाचं दर्शन घेतलं. त्यांच्याबरोबर जे आस्था रेल्वेतून जे भाविक एक हजार चारशे साठ भाविक जे गेले होते त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. आता ते विधान असं की ज्यावेळी यू पी सरकार जी जागा अलॉट करेल आणि त्यानंतर आपण अयोध्येत goa भवन बांधणार असल्याचं मोठं विधान काल मुख्यमंत्र्यांनी अयोध्येत केलेलं होतं. आणि त्या त्या संदर्भातील महत्त्वाच्या ज्या भाष्य जे आहे ते मुख्यमंत्री असो, श्रीपाद भाऊ असो, त्यानंतर जे आमदार तिथे गेले त्यांनी आपली आपली प्रतिक्रिया दिलेली होती. ती प्रुडंट मध्ये प्रुडंटवर आम्ही घातलेली आहेत. आपण जर बघितली नसेल तर कृपया बघून घ्यावी. त्यानंतर आज महत्त्वाचा यात महत्त्वाची बातमी म्हणजे आज मुख्यमंत्री दिल्लीत असणार आहे. दोट्टी नागरिकत्व असो, दुहेरी नागरिकत्व अथवा जो एस टी एस सीचा संदर्भातील प्रलंबित जो विषय आहे त्या संदर्भातील महत्त्वाच्या बैठका होणार आहेत. पर ज भाजप पक्षाच्या काही महत्त्वाच्या बैठका होणार आहेत, त्यात काही आमदार काही मंत्री असणार आहेत अशी माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. आज या बैठका होणार आहेत, उद्या या बैठका होणार आहेत. त्यामुळे या दोन दिवसाकडे सगळ्यांचं जे आहे ते लक्ष लागून आहे. महत्त्वाची दुसरी बातमी ती म्हणजे सरकारच्या नोकरी सरकारी नोकरी नोकऱ्याचे आमिष दाखवून एकतीस लाखाचा गंडा घातल्याची एक महत्त्वाची बातमी आहे. खरं तर ही घटना घडली आहे दक्षिण गोव्यात आक्षी police स्थानकात जी कंप्लेंट जी आहे ती फाईल केलेली आहे. जॉस डिकोस्टा आणि जेन्सी डाईज या साष्टी आणि कुडतरी येथील दोघांना कुठेतरी ताब्यात घेतलेलं आहे. सरकारी नोकरी देणार असल्याचं आमिष दाखवून ही जी आहे ती कारवाई करण्यात आली होती. त्या सरकारी सरकारी नोकरी देणार असे आमिष दाखवून एकतीस लाखांचा कुठेतरी गंडा घातलेला दिसून येतं. आपल्याला माहीत आहे गोवेकर सरकारी नोकरी देणार म्हटल्यावर भुलतात आणि त्या भुलतापांना कुठेतरी बळी पडतात. अशा तऱ्हेचं ही प्रकरणं वारंवार होत आहेत आणि हे एक प्रकरण काही नवं नाही, मात्र एकतीस लाखाचा गंडा घातल्याचं ही एक महत्त्वाची बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे. ह्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या ज्या आहेत गोवन वार्ता या वृत्तपत्राने आपल्या फ्रंट पेजवर छापून आणलेल्या आहेत. आपण जाऊया the Goan या वृत्तपत्राकडे, पण छोटासा एक ब्रेक घेत आहोत. The Goan या वृत्तपत्राकडे जाण्यापूर्वी एक छोटासा ब्रेक, त्यानंतर पुन्हा परत भेटू फ्रंट पेजच्या कार्यक्रमात.
गोंयांतले सगळ्यात विस्वासपात्र दिसाळें भांगरभूंय. सत्य आनी ताज्यो खबरो, वास्तव विश्लेशण, सडेतोड अग्रलेख, झगझगीत आयतार पुरवणी हांणी भरिल्लो भांगरभूंय. वेगान लोकप्रिय जायत आशिल्ले आमच्या गोंयचे दिसाळे भांगरभूंय मेळपा खातीर तुमच्या लागींच्या एजंटा कडेन संपर्क करात. उत्तर Goa Sagar nine nine double two six nine one five double zero. दक्षिण Goa Mangesh double nine double two five eight two seven double zero.
नमस्कार, ब्रेकनंतर मी साहिल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. The Goan या वृत्तपत्राकडे जात आहोत. Seven monuments across Goa get and protected tag ही एक महत्त्वाची बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे the Goan या वृत्तपत्राने. खरं तर पुराभिलेख आणि पुरातन खातं नेहमीच आपली जी वास्तू आहेत त्या सांभाळण्यासाठी वारंवार प्रयत्न करत असतं. या संदर्भातील महत्त्वाची बातमी जी आहे the Goan या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे. तर त्यात नेमका कुठल्या स्थळांचा जो आहे तो समावेश आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं आहे. त्यात खरं तर बेतूल आणि नाणूस किल्ला आहे, त्यानंतर म्हाऊस सत्तरी येथील कातळशिल्प आहे, त्यानंतर बोर्डे खोतीगाव येथील स्टोन सर्कल आहे, क्रांतिकारी दीप क्रांतीवीर दीपाजी राणे यांचं कुंभारखण वाठारातले जे घर आहे त्या संदर्भात तो जतन करण्याच्या संदर्भातील आहे, बाई शांतादुर्गा देवाची टाकी जी आहे त्या संदर्भातील आहे आणि खोलातील एक देऊळ जे आहे त्या संदर्भातील जे महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते पुराभिलेख आणि पुराभिलेख पुरातन आणि पुराभिलेख खात्याने घेतलेलं आहे. ते म्हणजे या सगळ्या वास्तूंचं आता जतन करण्यात येणार आहे. The Goan या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे ही बातमी, ती म्हणजे seven monuments across the Goa to get and protected tag. खरं तर ही महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर आपण पुढच्या बातमीकडे जाऊया, ती म्हणजे अंजुणा संदर्भातील एक बातमी आहे. जे अंजुणा येथील जे बेकायदेशीर बांधकामं जी आहेत त्या संदर्भातील ही बातमी आहे. खरं तर सुप्रीम कोर्ट हायकोर्टा माफ करा हायकोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय दिला होता, ते म्हणजे एकशे पंच्याहत्तर जी कमर्शियल जी बांधकामं आहेत जी अंजुणा येथील समुद्रकिनारी आहेत ती बेकायदेशीर आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्या करा अशा तऱ्हेचं जे महत्त्वाचं जे आदेश जे आहेत ते हायकोर्ट यांनी दिले होते. आणि हायकोर्टाने दहा दिवसात जो ॲक्शन टेकन रिपोर्ट जो आहे तो सबमिट करण्याच्या संदर्भातील महत्त्वाचा निकाल दिला होता. त्यानंतर काल बी डी ओ असो पंचायत असो यांनी तिथे घटनास्थळी जाऊन पाच जे महत्त्वाची बांधकामं जी आहेत बेकायदेशीर बांधकामं आहेत त्यांच्या त्यांनी सील करण्यात आली आहेत. एकंदरीतच पुढील आठवड्याभरात सगळी बांधकामं जी आहेत ती सील करण्यात येणार आहे आणि तो ॲक्शन टेकन रिपोर्ट जो आहे तो पुन्हा एकदा हायकोर्टकडे सबमिट करण्यात येणार आहे. स्मार्ट सिटीच्या संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे the Goan वृत्तपत्राने छापून आणलेली आहे, ती म्हणजे पाचशे एकेचाळीस कोटी जे आहे ते स्मार्ट सिटीच्या संदर्भातील सोलर जे आहे ती सोलर डेव्हलपमेंट करण्यासाठी कुठेतरी राखीव ठेवण्यात आलेले आहे. खरं तर सोलर एक महत्त्वाचा ऊर्जा स्रोत आहे आणि तो वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. वीज मंत्री सुदिन ढवळीकरांनी महत्त्वाचा हा जो आहे तो क्लेम केलेला आहे की पाचशे एक्केचाळीस कोटी to develop in Goa's capital Panjim city as solar city. खरं तर ही एक महत्त्वाची बातमी जी आहे ती गोवन the Goan या वृत्तपत्राने छापून आणलेलं आहे. स्मार्ट सिटीच्या संदर्भात आपण जर बघायला गेलो तर काम खूप धीमा आहे. काल महत्त्वाची एक घडामोड घडली ती म्हणजे जे सांतिनेज परिसरातील स्मार्ट सिटीवर जी अतिक्रमणं आहेत ती काढण्याच्या संदर्भातील संजित रॉड्रिग्ज सी ओ जे आहे ते म्हणाले की काम स्लो आहे, ते फक्त बे जी अतिक्रमण केले आहेत ती काढायला वेळ लागतो आहे, मात्र हे काम आमचं नाही अशा तऱ्हेचं विधान केल्यानंतर महापौर रोहित मोन्सेरा यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. त्यांनी चक्क हातच वर केले आहेत. सी सी बीचं हे काम नाही आहे, ही सरकारी का जागा आहे, सी सी ओ किंवा स्मार्ट सिटीच्या जे अधिकारी आहेत त्यांनी ही काढू शकतात. त्यामुळे आज जी कारवाई जी आहे ती याच्यावर सगळ्यांचं लक्ष जे आहे ते लागून आहे. त्यानंतर कुठेतरी पैंगिणी येथे एक महत्त्वाचं कारवाई करण्यात आली आहे. एका जंगलात, पैंगिणी जंगलात खरं तर नऊ लाख पंच चौऱ्याहत्तर हजारांचं जे आहे तो लिकर सीज करण्यात आला होता. तो कर्नाटकाच्या अति व बॉर्डरवर होता. तो कुठेतरी क कर्नाटकात निर्यात करण्यात येणार होता आणि त्या संदर्भातील जी आहे ती कारवाई करण्यात आली होती. चार जणांना कुठेतरी ही जी आहे ते पकडण्यात आलं. या संदर्भातील महत्त्वाची बातमी the Goan या वृत्तपत्राने आपल्या फ्रंट पेज या कार्य फ्रंट पेज या फ्रंट पेजवर स्थान दिलेलं आहे. आपण जाऊया भांगरभूंय या वृत्तपत्राकडे. भांगरभूंय या वृत्तपत्राने खरं तर आपली हेडलाईन छापून आणलेली आहे ती म्हणजे खडी क्रेशरच्या सी सी टी व्ही जे आहे त्या संदर्भातील महत्त्वाची आहे. खरं तर खडी क्रेशर असो किंबहुना जी कुठलेही महत्त्वाचे जे प्रकल्प असो त्या ज्यात प्रदूषण होतं त्यावर त्या स्थळांकडे किंवा त्या परिसरात प्रदूषण नियंत्रण मीटर लावणं अत्यंत गरजेचं आहे आणि सक्तीचं आहे असं निर्देश जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे खडी क्रेशर आहे तिथे सी सी टी व्ही कॅमेरे लावावेत आणि जे मीटर्स जे आहेत ते लावावेत. त्यानंतर त्यांनी असं त्या सगळ्या महत्त्वाच्या निकालामध्ये दिलेलं आहे ते म्हणजे जे खडी क्रेशर आहेत त्यांच्याच बाजूला कुठेतरी एक कवर करणं, दुसऱ्यांना त्रास होऊ नये अशा तऱ्हेची काळजी घेणं हे महत्त्वाचं जे आहे तो निर्देश जे आहे ते सगळ्या क्रेशरवाल्यांना दिलेले आहेत. प्रदूषण नियंत्रण बो जो मीटर लावल्यानंतर नेमकं तिथे प्रदूषण किती होतं आहे त्याच्यावर कशा तऱ्हेनं आपण आळा घालू शकतो, ते नेमकं प्र प्रदूषण कशा तऱ्हेनं थांबवू शकतो, किंबहुना ते प्रदूषण कशामुळे होतं हे पाहणं सोयीचं होणार आहे आणि त्यामुळे क्रेशरवाल्यांना आपले जी आहे ती प्रदूषण नियंत्रण करण्यास मदत होणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर दुसरी म्हणजे रस्ते अपघातात जी यो योजना जी आखलेली होती ते म्हणजे नुकसान भरपाईच्या संदर्भातील. खरं तर तीन लाख रुपये जे रस्ते अपघातात बळी पडत आहेत त्यांच्या कुठेतरी फॅमिलीला देण्यात येत होते, मात्र आता ती संख्या वाढवून दहा लाखांपर्यंत पोहोचवली आहे. त्यामुळे एकंदरीतच एक चांगली गोष्ट आहे. मात्र खरं तर ॲक्सिडेंटमध्ये अपघात होणं, एखाद्याचा जीव जाणं ही दुर्दैवी गोष्ट आहे. तरीही एखाद्या माणसांना अपघात झाल्यानंतर आपल्या कुटुंबियांना कुठेतरी आधार देणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यासाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे की किमान दहा लाख रुपये त्या फॅमिलीला येणार आहेत. खरं तर दहा लाखांचं म्हणजे माणसापुढे पैशाचं काहीही नसतं, मात्र तरीही बघितलं तर सरकारकडून ही एक चांगली योजना आहे, कारण एखाद्या कर्त्या पुरुषाचा किंवा महिलेचा बळी जाणं आणि घरातवर असं संकट येणं त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. कॉर्नर स्टोरी त्यांनी छापून आणलेल्या आहे. खरं तर इंटरेस्टिंग स्टोरी आहे ती म्हणजे फारुख अब्दुल्लाच्या संदर्भात. खरं ई डी अलायन्स जे होतं ते आता काहीच त्यांचा म्हणजे काहीच कुठेतरी त्यांना दिशाहीन झालेलं असं आपण म्हणू शकतो. इंडी अलायन्स सगळे एकत्र येऊन भाजपच्या विरोधात लढत होते, मात्र नितीश कुमार यांनी बंड पुकारल्यानंतर नीती ई डी अलायन्स जे आहे ते पूर्णतः कोलॅप्स झालेलं आपल्याला दिसून येत आहे. बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या संदर्भातील असो किंबहुना केजरीवाल यांच्या संदर्भातील असो, महत्त्वाची घडामोडी जी आहे ते चालू आहे आणि त्या संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे ती छापून आणलेली आहेत. ह्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी सगळ्या वृत्तपत्रांनी छापून आणलेल्या आहेत. महत्त्वाच्या घडामोडींचा आपण विश्लेषणात्मक आढावा घेत घेतलेला आहोत. वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या घडामोडी ज्या आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आमचं फ्रंट पेज हा कार्यक्रम सोमवार ते शनिवार रोज साडेदहा वाजता असतो, तो आपण न चुकता बघा, जेणेकरून जे वृत्तपत्रांवर महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्यांचा विश्लेषणात्मक आढावा आपण घेत असतो. प्रुडंट मीडियाचे सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, ट्विटर असो, या सगळ्यांना फॉलो करा. प्रुडंट मीडिया समवेत जे महत्त्वाचे प्रुडंट मीडियाचे समूह आहे त्यात गोवन वार्ता असो, भांगरभूंय असो, कोकण साद असो, the Goan असो, यांचे सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना फॉलो करा, शेअर करा, ई पेपर वाचा, पाहत रहा प्रुडंट Goan Varta Live. धन्यवाद.